नवसाला पावणारा राजा म्हणून लालबागच्या राजाला ओळखले जाते. दरवर्षी राजाला देशविदेशातून असंख्य भाविक राजाच्या दरबारी येतात. कोणी आपल्या अडीअडचणी घेऊन राजाकडे येतात, पण याच राजाच्या दरबारी आल्यावर त्यांना योग्य वागणूक मिळत नसल्याचं गेल्या अनेक वर्षांपासून आपल्याला बघायला मिळते. पण तरी देखील दरवर्षी असंख्य भक्त राजाजवळ त्याच इच्छेने, उत्साहाने आपली व्यथा मांडण्यासाठी राजाजवळ येतात. पण कोणी एखादी मोठी व्यक्ती म्हणजेच VIP व्यक्ती आली तर त्या व्यक्तीला राजाच्या चरणी VIP दर्शन दिले जाते आणि त्या व्यक्तीची योग्य देखभाल देखील केली जाते. तर या उलट असं सामान्य माणसाला राजाच्या दरबारी अक्षरशः धक्काबुक्की केली जाते, त्याला योग्य वागणूक मिळत नाही. यंदा देखील एक असाच प्रकार राजाच्या दरबारात घडलाय. त्यामुळे पुन्हा एकदा लालबागच्या राजाच्या गर्दीची सर्वत्र चर्चा होऊ लागली आहे. लालबागचा राजा नवसाला पावतो अशी त्याची ख्याती आहे. म्हणजेच जर तुम्ही एखादी गोष्ट बाप्पाकडे मागितली तर तो हमखास देईल असा लोकांचा विश्वास. त्यामुळे दरवर्षी या गणपतीच्या दर्शनासाठी लाखोंची गर्दी जमा होते. अगदी मोठमोठे सेलिब्रिटी, खेळाडू, कलाकार आणि उद्योजक सुद्धा राजाच्या चरणी आपलं डोकं ठेवतात. पण लक्षवेधी बाब म्हणजे जर तुम्ही प्रसिद्ध व्यक्ती असाल तर तुम्हाला VIP मार्गाने थेट दर्शन दिलं जातं आणि सामान्य असाल तर बाप्पाच्या चरणाला साधा स्पर्श देखील करू देत नाही. असा गेल्या काही वर्षातील राजाच्या दरबाराचा हा कल आहे. या प्रकरणावर भाष्य करणारे अनेक व्हिडिओ देखील तुम्ही पाहिले असतील. असाच एक व्हिडिओ पुन्हा एकदा चर्चेत आलाय. हा व्हिडिओ पाहून लोक म्हणतायत, देव सर्वांचा असतो, पण भेटण्याची पद्धत मात्र वेगवेगळी असते. खरं तर देव हा चराचरात आहे. मानलं तर दगडात सुद्धा देव दिसतो आणि नाहीतर मूर्ती सुद्धा दगड भासते, असं मोठमोठे संत म्हणून गेले आहेत. पण दुर्दैव म्हणजे संतांचे हे विचार आजही कित्येक लोकांना कळलेले नाहीत आणि त्यामुळेच लोक घरातील बाप्पा सोडून प्रसिद्ध गणपतींच्या दर्शनासाठी तासन तास रांगा लावताना आपल्याला दिसत आहेत. असो, पण या सामान्य भक्तजनांना दर्शन देखील धड मिळत नाही. पण दुसरीकडे सेलिब्रिटी मंडळी मात्र मन भरेपर्यंत बाप्पाच्या चरणी उभे राहून आपलं फोटोशूट करत असतात. असंच एक ताजं उदाहरण तुम्ही या व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहू शकता. बाप्पाच्या एका पायावर एक प्रसिद्ध कुटुंब अगदी आरामात दर्शन घेताना आपल्याला दिसतंय, तर दुसऱ्या पायावर सामान्य लोकांना धड डोकं सुद्धा ठेवू दिलं जात नाही, त्यांना अक्षरशः फटकावलं जातंय. मग एवढं सगळं होऊन देखील भाविक राजाच्या दरबारी जाण्याची संख्या अजूनही कमी झालेली नाहीये, कारण राजाजवळ त्यांची असलेली श्रद्धा आणि भक्ती या दोन गोष्टींमुळे. राजाकडे भक्त जे काही मागतो ते राजा पूर्ण करतो अशी भक्तांची श्रद्धा असल्यामुळे दरवर्षी भाविक मोठ्या प्रमाणात लालबागच्या राजाजवळ आपल्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी येतात आणि राजाचं नयनरम्य रूप डोळ्यात साठवून ठेवतात.